एक साधारण हा फिमेल खेकडा आहे. याचं जे बॅक साईडचं हे कवर जर बघितलं तुम्ही, ज्याच्यात अंडी तयार होतात किंवा अंडी जी खेकडा पकडतो अंडीच्या ह्या भागात पकडतात मादीच्या. आणि असा अर्धा गोलाकार कृती दिसतंय, म्हणजे तुम्हाला हाफ सर्कल दिसतंय. आणि नराचं पण दाखवतो तुम्हाला, नराचं असं ट्रायंगलमध्ये असतं हे. ठीक आहे. हा नादी मादीचा दुसरा एक बघितलं तर मादीचं कवच जे असतं ते खूप मोठं असतं कम्पेअर नराच्या. नराचं कवच मोठं असतं आणि नांगे, सॉरी, नराचं कवच छोटं असतं आणि नांगे मोठे असतात, आणि मादीचं कवच मोठं असतं आणि नांगे छोटे असतात ते बघितलं. आणि हा मेन याच्यावर आधी ओळखतात. कधी कधी काय होतं, साधारण सेम पण दिसतं, पण ॲक्च्युली मेन हे ओळखायचा विषय आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे की तुम्ही जर म्हणजे खेकडे जेव्हा मार्केटमध्ये विक्रीसाठी असतात तेव्हा आपण डायरेक्ट की खेकडे विकत म्हणजे डायरेक्ट पिशवी असते किंवा ते ते वेट करून घेतात. ॲक्च्युली खेकडे घेताना हा जे इथे कपे असतात ते बघ, नरामध्ये क्लिअर दाखवतो, पण मादीमध्ये बघा एक हे दिसतात आपल्याला सिक्स पॅक असतात, त्याचे इथे बटन म्हणतात, याला खेकड्याचे बटन म्हणतात. 1 2 3 असतात. मादीचा हा 1 2च दिसतो, तो असा दाबून बघायचा असतो. हा बघा, आता आम्ही हा जरा सॉफ्ट आहे खेकडा, हे थोडासा पूर्ण अजून पॅक झाला नाही मांसाने, अजून हा मांसाने मला अजून 15 दिवस तो ठेवावा लागेल. हा जेव्हा इथे थोडा तरी जेव्हा दाबतो तो म्हणजे तो काय आहे, त्याच्यामुळे पूर्ण मांस नाही. ही एक टेक्निक आहे, खेकडे विकत घेताना आपण ते चेक करू शकतो की आपल्याला मांस आहे की नाही समजण्यासाठी. अजून बरेचसे टेक्निक आहे, पण हा एक सगळ्यात बेस्ट आहे की हा जर किंचित पण दाबला नाही त्याच्यावर पूर्ण पॅक आहे, 100% मांस असणारा खेकडा म्हणजे तो इथे न दाबणारा खेकडा असं कडक असली पाहिजे तर तो हा खेकडा पूर्ण भरलेला असतो.
ती ती जागा कडक असणार थोडक्यात. बरोबर. बरोबर.
ठीक आहे.
ओके.
आता तुम्हाला नरचं दाखवतो. हा पकडायला देणार नाही कारण
बघत बसतं.
एक पकड झाला माकात तिने, मी नाही देखा.
हा, त्रिकोणी असता.
हा नर खेकडा आहे
ह्याचं वजन किती असेल साधारण?
आणि आमचा साधारण 1200 ग्रामचा खेकडा असेल, 1200-1300 ग्रामचा.
बापरे.
म्हणजे हा हातात कळत आहे, हेवी आहे तो.
बरं.
हे बघा, ते बटन तुम्हाला सांगत होतं ना, ह्याच्यात दिसतंय बघा, 1 2 3.
हां.
हा सेकंडचा जो आहे ना तो दाबून बघायचा असतो.
हां. हां.
हा आता हा हाडा आहे खेकडा, हा तयार आहे खेकडा, पूर्ण मांस आहे, हा कडक आहे.
म्हणजे कडक लागतंय ते. ओके.
तर हा खेकडा आता नाही म्हणतात तरी 2 म्हणजे 2200 ग्राम 1200 ग्रामचा झाला तर साधारण 2400 रुपयाचा खेकडा आहे.
ओके.